एकच म्हणून सगळेजण आता जनकपुरातून निघून अयोध्येमध्ये पोहोचले. अयोध्येमध्ये, आणि अयोध्येमध्ये आता राजा दशरथ, दशरथाचा तो महाल जो एकेकाळी सुना सुना वाटत होता, ओस पडल्यागत वाटत होता. विचार करा, काही वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी ज्या महालाच्या भिंती लहान मुलांचा आवाज ऐकण्यासाठी आसुसलेल्या होत्या, त्या महालामध्ये चार मुलं एकदाच जन्माला आले. बरं, बघता बघता लहानाचे मोठे झाले आणि आता चार सुना आल्या त्या घरामध्ये. तेवढा मोठा राजवाडा, पण घरामध्ये फक्त चारच माणसं होते. किती? चारच. राजा दशरथ एक आणि तीन राण्या. पण आज त्या चाराचे किती झाले? चाराचे पहिल्यांदा 8 झाले आणि 8चे आता 12 झाले. 12 झाले. एके दिवशीची गोष्ट, विश्वामित्र महाराज अजूनपर्यंत सोबत आहेत बरं का. कोण आहेत विश्वामित्र? ज्यांनी रामाला आणि लक्ष्मणाला 15व्या वर्षी 14व्या वर्षी नेलं यज्ञाचं रक्षण करण्यासाठी म्हणून, आणि आता सगळ्या चार सुना आणून देण्यामध्ये इथपर्यंत सोबत होते ते विश्वामित्र महाराज आता जायला निघतात, जायला निघतात. सगळ्या परिवाराला विश्वामित्र जाणार याचं दुःख वाटू लागलं. सगळ्या परिवाराला, राजा दशरथ, तीनही राण्या, चारही मुलं, सुना. कारण विश्वामित्र आज यांच्यासोबत एवढं चांगलं वागले. मला सांगा, आजच्या काळाला जर कोणाच्या घरामध्ये जर समजा लग्न होत नसेल मुलाचं, आणि त्या मुलासाठी जर समजा मी मुलगी शोधून सोयरीक लावून दिली, लग्न लावून दिलं, किती आनंद होईल त्या मुलाच्या मायबापाला, त्या मुलाला. गगनात लोक 4-4 लाख खिशात घेऊन येत, महाराज हे संघच आहेत पैसे, इतके खर्चून टाकू, पण मुलगी पहा, मुलगी पहा म्हणालेत मुलासाठी. इतके म्हणजे आनंदी आहेत लोक पैसे घेऊन खर्च करण्यासाठी, मुलाचे बाप बर का. तर चार सुना आणून दिल्या ज्या विश्वामित्रानं, ते विश्वामित्र जायला निघाले. सगळं घर दुःखी झालं, कारण विश्वामित्र साधू आहेत, संत आहेत, सज्जन आहेत, आणि साधूचं जाणं दुःख देतं. साधूचं कधीही जाणं दुःख देतं, दुर्जनाचं येणं दुःख देतं. एखादा समजा माझ्यावर काही देणं आहे त्यांचं, तात्याराव महाराजाच मला काय वाटणार, तात्याराव माझ्या समोर कधीच येऊ नये आणि माझं जर कोणाकोण येणं तर काय वाटणार, हे माणूस आज आता झोपेतून उठल्याबरोबर सकाळी याला गाठायचं आणि त्याची वसुली करायची. तसं साधूच जाणं दुःख देतं आणि दुर्जनाचं येणं दुःख देतं. दुर्जन कधी भेटू नये असं वाटतं, दुर्जन कधी भेटू नये आणि सज्जन कधीच तुटू नये असं. बिछुरत एक प्राण हरिले मिलत दुःख दारुण देई. तुलसीदासजी गोड वर्णन करतात, बिछुरत एक प्राण हरिले मिलत दुःख दारुण देई. एके दिवशी संध्याकाळची गोष्ट, राजा दशरथ आणि विश्वामित्र बसलेले. त्यावेळेला दशरथ राजे विश्वामित्रासमोर हात जोडतात. दशरथ राजे विश्वामित्रासमोर हात जोडतात आणि म्हणतात, बाबा मैं आपको कुछ दे नहीं सकता, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही. कारण साधू संताला पैशाची, रुपयाची, सोन्या चांदीची गरज नाही. साधू संताला दान दुसरंच पाहिजे असतं. म्हणून दशरथ राजे म्हणतात, बाबा मैं आपको कुछ नहीं दे सकता, पर मैं आपसे कुछ मांगता हूं. मला तुमच्याकडून पाहिजे काहीतरी, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही, पण तुम्ही मला एक दान द्या. काय द्या? विश्वामित्र म्हणतात, राजन, अरे राजा आहेस तू, अयोध्यापती आहेस, आणि तुमच्यासारख्या राजा माणसाला हे लंगोटीवाला काय देणार आहे? लंगोटीवालाच. साधू संन्यासी म्हणल्यावर, राजन आप जैसे सम्राट को ये लंगोटीवाला क्या दे सकता है? राजा, तुझ्या वंशातल्या हरिश्चंद्र राजाला आणि तारा राणीला मी खूप छळलं रे, त्यांची ताटातूट केली होती. काल कथा ऐकली आपण. पण आता त्या ताटातुटीचं प्रायश्चित म्हणून मी ही जोडाजोडी केली. जोडाजोडी म्हणजे तुला चारही सुना आणून दिल्या. अरे माझ्यामध्ये सामर्थ्य होतं, मी खूप सामर्थ्यवान आहे. माझं सामर्थ्य असून देखील माझ्या यज्ञाचं रक्षण मी स्वतः नाही केलं, तुझ्या दोन पोरांना घेऊन गेलो. दोन मुलं मागून नेली, हे फक्त निमित्त होतं, निमित्त. तुझ्या मुलाचं लग्न जुळवायचं होतं, मला चार सुना आणून द्यायच्या होत्या. आता माझं काम संपलं, आता माझं काम संपलं. आणि काम संपल्यावर राहू नये. मी आताच थोड्या वेळापूर्वी सांगितलं, काम संपल्यावर माणसानं जास्त दिवस राहू नये. त्यावेळेला दशरथ राजे हात जोडतात विश्वामित्रा पुढं आणि म्हणतात, बाबा मेरी अंतरात्मा बोल रही है, माझं हृदय सांगतंय मला, माझी आत्मा सांगतंय. काय सांगायला आत्मा? की हे दशरथ, तू ज्यादा दिन जिंदा नहीं रहने वाला. माणसाचं मन सांगते बरं का, कारण आता ती काही दिवसानंतर वेळ आलेलीच होती, आता येणारच होती. त्यावेळेला दशरथाचे म्हणतात, माझं मन, माझा आतला आवाज मला सांगतोय हे की हे दशरथा, आता तू जास्त दिवस जिवंत नाही राहणार. मग बाबा एकच करा, काय? मेरे मरने के बाद मेरे महल को भूलना नहीं. मी मेलो तरीही माझ्या मरणानंतर माझ्या या राजवाड्याला विसरू नका. काय करा?
आप आते रहना बाबा, आते जाते रहना, नेहमी येत राहा जात राहा आणि मेरे बेटों को संस्कृती का बोध दिलाते रहना. काय म्हणतायत? साधूकडं एका गृहस्थानं संसारिकानं काय मागावं संताकडं? संताकडं काय मागावं? बाबा माझ्या घरी येत जात राहा, मी असेन किंवा नसेन, आणि येऊन काय माझ्या मुलांना संस्कृती म्हणजेच संस्कार देत चला, चांगलं काय वाईट काय. पहा, संस्काराची तर खरी गरज आहे, गरज खरी फक्त संस्काराची आहे. जर संस्कार आपण येणाऱ्या पिढीला नाही देऊ शकलो, आज मी कालही सांगितलं, परवाही सांगितलं आणि यापुढेही सांगत राहणार, संस्कार देणारे, चांगलं काय वाईट काय याच्यातला फरक सांगणारे मोजके लोक गावामध्ये शिल्लक राहिलेत. प्रत्येक गावामध्ये मोजके लोक शिल्लक राहिलेत आणि येणारी पिढी घडवण्याचं काम त्यांच्यावर आहे. आणि त्यांनी जर आज गुपचूप बसून राहिले, ज्यांना खरं काय वाईट, खरं काय खोटं काय, चांगलं काय वाईट काय हे ज्या लोकांना समजतं, ते जर लोक आज शांत बसून राहिले, तोंडाला कुलूप लावून राहिले, तर येणारा काळ जी पिढी बिघडणार आहे त्याचा सर्व दोष त्या माणसाला लागणार आहे. कोणाला? जे चांगलं काय वाईट काय हे ज्याला कळतं आणि शांत बसून राहिला तो. तर शांत बसायचं नाही त्याला. ज्याला संस्कार काय हे जर माहीत असतील, चांगलं वळण काय हे जर माहीत असेल, तर येणाऱ्या पिढीला घडवायची जबाबदारी त्या माणसावर आहे. आणि जर ती जबाबदारी त्यानं नाही पाडली तर येणारा काळ तुम्हाला दोष दिल्याशिवाय राहणार नाही. येणारा काळ. चला मला सांगा, जर आपण आपल्या मुलांना संस्कारच नाही देऊ शकलो, पैसा अडका हे तर कोणीही कमावेल हो. पैसा किती कमवावा किती कमवावा हे सांगतो. 2 वेळ 3 वेळ तुम्हाला पोटाला पोटभर जेवायला मिळावं, कुटुंबाचं भरण पोषण करता यावं, अंग झाकता येईल एवढे कपडे विकत घेता यावेत, बस झाला एवढा पैसा, बस झाला एवढा पैसा. नुसता पैसा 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 करून नाही जमणार, संस्कार देखील महत्वाचे आहेत. तुम्ही मला एक सांगा, तुम्ही कितीही पैसा कमावला, खूप कमावला, खूप कमावला, जर तुम्ही मुलांना तुमच्या चांगले संस्कारच नाही देऊ शकले तर तुमची हजारो कोटी रुपयाची इस्टेट तो मुलगा एका दिवसात संपून टाकणार. किती दिवसात? मी एका दिवशी अंबानीचं उदाहरण सांगितलं, अंबानीचं सांगितलं ना, सगळ्याला माहित आहे, मुकेश अंबानी आणि अनिल अंबानीची गोष्ट, धीरूभाई अंबानीचे पोरं. एक जगात भारतातला नंबर 1 श्रीमंत आहे आणि दुसरा भाऊ भारतातला सगळ्यात कर्जबाजारी आहे. म्हणून म्हणतो मी, हजारो कोटी रुपयाची संपत्ती कमवली पण मुलांना जर संस्कार नाही देता आले तर तो एका दिवसात तुमची संपत्ती संपवून टाकेल, एका दिवसात. मग संपत्ती कमवून फायदा आहे का? मुलं जर वाईट निघत असतील, मुलं जर वाईट असतील तुमचे, तर संपत्ती कमवून उपयोग नाही. आणि जर मुलं चांगले असतील तर जर मुलं चांगले असतील, आई बापाच्या आज्ञेत राहत असतील, बायका पोरांची स्वतःची काळजी घेत असतील, शेती सांभाळत असतील, तर मग तुम्हाला कमवायची गरज आहे का? मुलं जर वाईट निघत असतील तरी देखील कमवायची गरज नाही, आणि चांगले असतील तरी देखील कमवायची गरज नाही. मग खरी कमाई करण्याची गरज कोणती? तर ती म्हणजे मग फक्त संस्काराची. पैसा ही संपत्ती ही कमावण्याची गोष्ट नाही, ती प्रारब्धाची गोष्ट आहे. प्रारब्धेची मिळे धन, प्रारब्धेची मिळे मान, ह्या गोष्टी प्रारब्धानं मिळतात, म्हणजे नशिबानं मिळतात. कोण म्हटलं तुम्हाला कष्टानं मिळतात? कोणीच म्हणत नाही आणि म्हणणार सुद्धा नाही. कष्टानं जर मिळणाऱ्या असल्या असत्या तर कारखान्यामध्ये काम करणारा मजूर श्रीमंत झाला असता आणि आरामात गाडीत फिरणारा मालक गरीब झाला असता. बरोबर आहे? जर कष्टानं तुम्हाला संपत्ती मिळणार असेल तर कारखान्यातला मजूर जो 8-8 तास 10-10 तास काम करतो तो श्रीमंत झाला असता, आणि कारखान्याचा मालक 24 तास आरामात गाडीत बसून फिरतो तो गरीब झाला असता. पण तसं आहे का? नाही. म्हणून ह्या गोष्टी नशिबानं मिळणाऱ्या आहेत आणि नशिबाच्या पुढं कोणाचं काही चालत नाही. जे तुम्हाला नशिबानं दिलंय त्याला स्वीकारण्याचा प्रयत्न करा, स्वीकारण्याचा. नशिबाच्या पुढे जाऊन तुम्हाला कोणालाच काही असं सुख घेता येत नाही, नाही घेता येत. एक राजा होता, चित्रकेतू त्याचं नाव. चित्रकेतू आहे का? रामायणाच्या बाहेर जाऊन सांगतोय थोडस दृष्टांत, म्हणजे ज्या गोष्टी नशिबात नाहीत त्यांना ओढून ताणून आणल्यावर काय होतं हे सांगायचंय मला. रामायणाच्या बाहेरचा विषय पण सांगतो ऐका. नशिबाच्या पुढे जर हट्ट केला आणि मला हे सुख पाहिजेच असं म्हटलं तरी देखील तुम्हाला तात्पुरतं सुख मिळतं, कायमस्वरूपी सुख मिळत नाही. एक चित्रकेतू नावाचा राजा होता, चित्रकेतू नावाचा. त्याला अनेक राण्या होत्या आणि त्यापैकी एक मुख्य राणी त्याची कृतधुती नावाची. काय सागर नाव तिचं? कृतधुती. ती कृतधुती नावाची राणी मुख्य होती, सर्वात लाडकी, आणि बाकीच्या अनेक राण्या होत्या. पण पोटी संतान नव्हतं, पोटी संतान. आणि लोकांचं ऐकून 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 राजा एवढा दुःखी झाला. लोक म्हणायचे अरे मुलबाळ नाही. त्याला देखील वाटायला लागलं संसारात मुलबाळ असल्याशिवाय सुख नाही, मुलबाळ असल्याशिवाय सुख नाही. वेदानं सांगितलं की मुलानं पाणी पाजल्याशिवाय मोक्ष भेटत नाही, मुलानं पिंडदान केल्याशिवाय मोक्ष भेटत नाही. मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. रात्रंदिवस राजा झोपेत देखील मुलगा पाहिजे म्हणायला लागला. इतका त्याला ओढा लागला कशाचा? मुलाचा. संतान व्हावं, संतान व्हावं, पोटी मुलबाळ व्हावं. पण याच्या नशिबात नव्हतं. अंगिरा नावाचे एक ऋषी, अंगिरा नावाच्या ऋषी सोबत त्याची भेट झाली आणि अंगिरा ऋषीला त्यानं सांगितलं, बाबा मला मुलगा व्हावा, काहीतरी उपाय सांगा. अंगिरा ऋषीनं सांगितलं तुझ्या नशिबात नाही, उगा वेळ घालवू नको, देवदेव कर. राजा होता तो राजा, तरी देखील एवढा दुःखी, म्हणला मला मुलगा झाल्याशिवाय माझ्या चित्ताला चैनच पडणार नाही. ठीक आहे म्हणलं. अंगिरा ऋषी तपस्वी, सगळं तप पणाला लावलं, सगळी साधना पणाला लावली आणि प्रसाद रूपानं एक फळ दिलं आणि ते फळ तुझ्या एका राणीला खायला दे.
त्यानं त्या कृतधोतीला ते फळ खायला दिलं आणि काही दिवसानंतर यथावकाश तिला एक मुलगा झाला. तिला एक मुलगा झाला. कोणत्या राणीला? कृतधोती नावाची त्या चित्रकेतूची राणी, तिला मुलगा झाला. पण हिला मुलगा झाला आणि ती नवऱ्याची लाडकी अगोदरच, आता तिलाच मुलगा झाला म्हणल्यावर ती अजूनच लाडकी झाली. राजा कृतधोती कृतधोती 24 तास त्या मुली, त्या बायकोचं आणि त्या मुलाचं नाव राजाच्या तोंडात. सवती मत्सर, सवती मत्सर काय असतो? एवढ्या नवसा सयासानं झालेलं ते पोरग बाकीच्या तिच्या सगळ्या सवतींनी म्हणून मिळून विष पाजून मारलं, विष पाजून मारलं. एकटंच पोरग झालेलं ते एवढ्या नवसानं. चित्रकेतूला एवढं दुःख झालं, एवढं दुःख झालं, पुन्हा तो जंगलामध्ये निघून गेला. जंगलामध्ये मला सांगा, त्याच्या नशिबात ते सुख नव्हतंच मुलाचं, त्यांना अट्टाहासानं उगा हट्ट करून ओढून आणलं, लगेच दुःख झालं की नाही पुन्हा? आणि पूर्वीपेक्षा जास्त झालं, पूर्वीपेक्षा जास्त. पहिलं तरी वाटायचं माझ्या नशिबातच नव्हतं, नशिबात नाहीच माझ्या पोरग, नशिबात नाही. पण आता काय वाटायला लागलं, नशिबात होतं पण या सगळ्या बायकाने मिळून माझं पोरग मारलं, म्हणजे जास्त दुःख झालं. नशिबात नसलेल्या गोष्टी ओढून ताडून आणल्या की असं होतं. नारदजी भेटले त्याला वनामध्ये, नारदजी, आणि नारदांनी मार्गदर्शन केलं, अरे संतती म्हणजेच काय सुख नाही, भगवंताची भक्ती कर, मोठं सुख आहे. राजा तिथून मग अनेक वर्ष तप केलं, हिमालयात गेला, कैलासात गेला आणि कैलासात एकदा त्यानं काय केलं, महादेवजी बसलेले होते, शंकरजी आसनावर, महादेव बसलेले, महादेवाच्या डाव्या मांडीवर पार्वती बसलेली आणि समोर देवांची सभा बसलेली, इंद्रादी देव, सगळे देवी देवता समोर ब्रह्मसभा बसलेली. आणि तिथं ते चित्रकेतू आला, चित्रकेतू. आणि त्या चित्रकेतून पाहिलं, महादेव बसलेले समोर, देवी देवता सगळे बसलेले ना, असा पडून आला चित्रकेतू. त्यानं पाहिलं डाव्या मांडीवर बायकोला घेऊन बसलाय शंकर, याला काय कळतं का नाही? देवी देवता समोर बसलेले, ऋषी मुनी समोर बसलेले, डाव्या मांडीवर बायकोला घेऊन बसले, काय अक्कल आहे का नाही म्हणलं याला? भगवान शंकरानं पाहिलं, अरे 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 चित्रकेतू, तुला अजून काही कळत नाही का? जा बाबा. भगवान शंकर त्यांनी माफ केलं, भोळा देव, सगळ्यात भोळा देव, माफ केलं त्यांनी मोठ्या मनाने. पण पार्वतीनं ऐकलं, पार्वतीनं माझ्या नवऱ्याची निंदा करतोस, अरे सगळं जग भोळा शंकर म्हणून ज्याच्या पाया पडतं त्याची निंदा केलीस तू, शंकराची निंदा केली त्यानं, म्हणून पार्वतीनं शाप दिला त्याला, अरे राक्षस होशील, राक्षस, देवाची निंदा करतोस. तोच चित्रकेतू पुढच्या जन्मामध्ये त्याला राक्षस व्हावं लागलं. व्रत्रासूर त्याचं नाव, व्रत्रासूर. व्रत्रासुराची कथा याच्या आधी कुठं ऐकली असेल. म्हणून म्हणतो, दुसऱ्याचं नशीब पाहून तुम्हालाही तसंच मिळावं असा हट्ट कधीच नाही करायचा. हो, अट्टहास नाही करायचा. नशिबात जे आहे तेच होणार आहे. ओढून ताणून आणण्याचा, सुख ओरबाडून घेण्याचा जर प्रयत्न केला तर अधिक दुःखीच व्हाल, दुःखीच व्हाल. हो. बोरीचा काटा आहे, बोरीचा काटा, ते एकदा असा घुसला, त्याला असंच जर ओढीत काढलं तर ते अजून काय करणार आहे बाबा, रक्तच काढणार आहे. त्याला हळूच थोडासा हात मागं घ्यावा लागते असा, आणि नंतर तो तसा काढावा लागतो. चला एकदा भजन करू आणि पुढची कथा ऐकू.